हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना. सर्वांचं माझ्या Pavan Malkapure या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
जोरात रे जोरात.
चला तर आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये घेऊन देणार आहोत. तो व्हिडिओ आहे नेमका खास आहे, तो आहे जत्रेचा व्हिडिओ. म्हणजे प्रत्येकाला, प्रत्येक लहान लेकरांना आनंद होतोय वा जत्रामध्ये गेल्यानंतर काय काय करायचं, काही लेकरं बघू शकताय. म्हणजे जास्तीत जास्त आनंद जत्रामध्ये जास्त आनंद कुणाला होतोय तर लहान लेकरांना होतोय, कारण की त्याच लेकरांची हौसे गौसे नवसे हे तर असतातच जत्रामध्ये प्रत्येक. म्हणजे जास्तीत जास्त जे
अरे जोरात फिरवा रे जरा.
छोटे छोटे लहान लहान लेकरं असतात त्याच लेकरांमुळे जत्रा खास भरून येत असते. त्यांचे राजपाळणे असतात, वेगवेगळे खेळणे असतात, त्यानंतर विविध विविध प्रकारचे त्यांचे मनोरंजनाचे कार्यक्रम सुद्धा त्या ठिकाणी असतात. ते कार्यक्रम पाहून ते जे लहान लेकरं असतात ते लहान लेकरं जास्तीत जास्त आनंदित होत असतात. म्हणजे हे तुम्ही बघू शकता का, ही जी जत्रा आहे ही जत्रा अतिशय चांगली आणि खास जत्रा आहे.
हा बस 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 बस.
कोण बसले का बरं ह्या पाण्यावर, सांगा बरं. लहान असताना ह्या पाण्यावरती कोण बसले का?
हा इकडे आणि गणेशला जा.
आता दुसरा गेम चालू झाला, हे बघा.
अरे का फोन नाही मोकळं.
ह्याच्यामध्ये लहान लहान लेकरं सुद्धा जास्तीत जास्त उंच चालतात, त्यानंतर तिकडून वरून घसरून पडतात खाली. म्हणजे जास्त लेकरांना ह्याच्यावर लागत सुद्धा नाही. <laughs> छोटे छोटे लेकरं सुद्धा यामध्ये सहभागी होतात आणि त्यांचा जो आनंद असतो तो आनंद एकदम अतिशय चांगल्या स्वरूपाचा असतो. आणि तो आनंद पाहून जे तरुण मंडळी असतील त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा एकदम चांगल्या प्रकारचे हास्य निर्माण होत असते.
बघा अशा प्रकारची या जत्रेमध्ये जास्तीत जास्त खेळायचे जास्त आनंद म्हणजे लहान लेकरालाच होत असतो. आता बघू शकताय बाबा, आता पुढची जी स्टेप आहे ती स्टेप म्हणजे एकदम भारी स्टेप म्हणजे जम्पिंग जपांग.
गणेश मार मग उडी.
जम्पिंग जपांग यामध्ये जे लहान मुलं असतात ते जम्प करतात, नंतर ते लहान होतो त्यावेळेस तुम्ही कधी जम्पिंग जम्पिंग केला असाल का?
जेव्हा तुम्ही ए त्याच्या अंगावर पडचाल रे.
ज्यांनी केलं असेल त्यांना खूप मजा येत असेल. म्हणजे आताचा जो जम्पिंग जपांग आहे त्याच्यानुसारच म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार त्यांच्या आठवणी कायम राहत असतील. म्हणजे जत्रेमध्ये लहान लेकराकडे बघितल्यानंतर आपल्याला आनंद वाटतो की बाबा आपण सुद्धा ह्या गेममध्ये खेळलो आणि ह्याच्यानुसारच आपण खेळत होतो असं आपल्याला सुद्धा यामध्ये वाटत असतं. म्हणजे आपल्या लहानपणीच्या आठवणी यामधून आपल्याला सांगता येत असतात आणि यानुसारच आपल्याला सर्व काही या जम्पिंग जपांगनुसारच कळत असते.
थांब आहे थांब,
आणि जत्रामध्ये खास करून जी जत्रा असते ती जत्रा वर्षातून एकदा येत असते आणि ती आल्यानंतर जास्तीत जास्त उत्साह कुठं असतो तर
देतो रे. इकडे इकडे ये मग, ये ये इकडे ये.
त्या जत्रेमध्ये. ते आता आहे नेक्स्ट रासपाळणा. तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात बरं सांगा बरं? आमच्या इकडे तर यास का म्हणायचं माहिती आहे का, रासपाळणा. म्हणजे यामध्ये लहान लहान लेकरं बसतात, म्हणजे छोटासा रासपाळणा आहे. आणि छोट्या रासपाळण्यामध्ये छोटे छोटे लहान लहान लेकरं बसल्यानंतर तरीसुद्धा त्या लहान लेकरांसाठी जी ही रासपाळणा आहे ती रासपाळणा अत्यंत मोठा वाटतो आणि एवढे घाबरतात लेकरं, एवढे चिरकतात.
ए तिला धर, तिला धर, तिला.
अरे अरे सांगू नका, ही रासपाळणा बघितल्यानंतर एवढा हे होते आपल्या अंगात, अरे सांगूच नका. कारण की जे लहानपणी बसले असतील रासपाळण्यामध्ये आता पण बसू शकतात, कारण की मोठ्या मोठ्या रासपाळण्यामध्ये मोठे मोठे व्यक्ती बसतात, परंतु जे लहान लेकरं असतात ते लहान लेकरं बसू शकत नाही, कारण की त्या लहान लेकरांसाठी स्पेशल लहान लहान रासपाळणा तयार केलेला असतो.
ए धर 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 तिला.
म्हणजे त्या लहान रासपाळण्यानुसारच सगळे जास्त आनंदी होत असतात आणि या आनंदानुसारच प्रत्येकांच्या चेहऱ्यावर खुशी, प्रत्येकांचं जो स्वभाव आहे त्या स्वभावामध्ये अत्यंत लय भारी होतोय.
हे बघू शकता तुम्ही, म्हणजे राजपाळण्यामध्ये कसं असतं माहिती आहे का? प्रत्येक जत्रेमध्ये जावा तुम्ही, त्या प्रत्येक जत्रेमध्ये काय होतंय तर राजपाळणा जास्तीत जास्त मोलाचा असतो आणि त्याच राजपाळण्यानुसारच त्या जत्रेची शोभासुद्धा निर्माण होत असते. आणि त्या शोभेनुसारच राजपाळण्यामध्ये लहान लहान लेकरसुद्धा त्यामध्ये बसतात आणि ते बसल्यानंतर त्या जत्रेची शोभा वाढत असते. हो का, हे बघू शकताय, चिरकतात करतात, कोण घाबरलाय, कोण चिरकुलाय, कोण रडलाय, कोण काही करायलंय तर कोण काही करायलंय. म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्यानुसार ते राजपाळण्यामध्ये छोटे छोटे लेकरं बसलेले आहेत. काही लेकरं तर <laughs> न घाबरता बसलेले आहेत. म्हणजे एवढा आनंद होतो राजपाळण्यामध्ये बसल्यानंतर, लय भारी आनंद होतो. आणि ही जी जत्रा असते, ही जत्रा उन्हाळ्यामध्ये जास्त होत असते बरं का. आणि उन्हाळ्यामध्ये जर ऊन लागते आणि त्या उन्हामध्ये अशी जत्रा राहायला पाहिजे, म्हणजे लय भारी आनंद होतो. ज्यांच्या इकडे जशी जशी जत्रा भरते, म्हणजे त्या त्या ह्याच्यानुसार भरत असते. म्हणजे कोणती देवाची जत्रा असेल, कोणतं उरूस म्हणा, त्यानंतर काही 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 जास्तीत जास्त देवाच्या जत्रा भरत असतात. या जत्रेमध्ये तुमच्याकडे कशा प्रकारची जत्रा असते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की तुमच्याकडची जत्रा आमच्याकडची जत्रा कशी आहे, त्यामध्ये किती फरक आहे, त्यामध्ये काय काय अजून नियोजन करायचं असेल जत्रेमध्ये, त्यानंतर जास्तीत जास्त व्यवस्थापक कशी करायला पाहिजे त्या जत्रेमध्ये, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आमचा जो हा जो जत्राचा व्हिडिओ आहे, तो जत्राचा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यक्तींनी लाईक करा, शेअर करा. आणि जे कोणी आमचे व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी आम्ही तुमचे मनपूर्वक आभारी असणार, कारण की तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत आहात आणि तोच तुम्ही आमचे नवीन फॅमिली आहेत, कारण की तुमच्याच ह्याच्यानुसारच आमचे व्हिडिओ जास्त चालत असतात. त्यासाठी आमचे जे व्हिडिओ पाहत आहात तुम्ही, त्यासाठी धन्यवाद. Bye bye.